जी घटना आहे तर ती थोडी विचित्र आहे, सांगायलाही अवघड आहे आणि ऐकणाऱ्याला ऐकायसाठीही अवघड आहे. ज्याला आपण प्रेम म्हणतो तर ते मुळात प्रेम नसतं, ती कुठेतरी एक दडलेली वासना असते. आणि प्रेम आणि वासना यांचे परस्पर संबंध हे असू शकतात, मात्र त्याचा गाभा वेगळा असतो. प्रेम हे एक भावनिक किंवा अंतरात्म्याचं, अंतर्मनाचं, एक आपुलकीचं, सन्मानाचं, समजुतीचं, सहानुभूतीचं एक नातं असतं. प्रेमामध्ये एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीची काळजी घेत असते. मग आईचं मुलाचं प्रेम असेल, भावा बहिणीचं प्रेम असेल, नवरा बायकोचं प्रेम असेल. मात्र आपण बऱ्याचदा शारीरिक आकर्षणातून लैंगिक इच्छेने एकमेकांकडे आकर्षित होतो आणि त्यातून जी काही आपली वासना असते किंवा शरीराची जी भूक असते तर त्यातून जी काही शरीराच्या भुकेच्या लोभापायी आपल्या मनामध्ये एक मानसिक आवड निर्माण होते आणि मग ती प्रामुख्यानं शारीरिक आकर्षणावर अवलंबून असते आणि मग ही वासना ही शारीरिक सुखासाठी धडपडत असते, एकमेकांकडे आकृष्ट होत असते. ही वासना जी असते तर ती काही क्षणापुरती असते, काही काळापुरती असते, मात्र त्यालाच आपण प्रेम असं हे नाव देतो. आणि ही जी घटना आहे तर ती थोडीशी नाशिकमधून समोर येते आहे, थोडी विचित्र घटना आहे. वर्तमानपत्रामध्ये काही दिवसांपूर्वी या घटनेच्या बातम्या आलेल्या आहेत. एक हसतं खेळतं कुटुंब, घरामध्ये पती पत्नी, त्यांची दोन मुलं, मुलगी जवळपास पंधरा सोळा वर्षाची, मुलगा त्याच्यापेक्षा लहान आठ नऊ वर्षाचा, नवराचं वय हे छत्तीस ते अडतीसच्या दरम्यान, तो कुठेतरी कामाला जातो, पत्नी ही घरी असते. आणि कुणाचंही लग्न झाल्याच्या नंतर सुरुवातीला पाच सहा वर्षापर्यंत एकमेकांमध्ये शारीरिक आकर्षण असतं, एकमेकांविषयी हे असतं, मात्र अनेक समस्यांना माणूस त्रस्त होतो आणि अशामध्ये मग हे डोक्यावर जे टेन्शन असतं तर त्या टेन्शनमध्ये काय होतं की पती पत्नीतलं जे काही आकर्षणाचं नातं असतं किंवा एकमेकांना समजून घेण्याचं नातं असतं तर ते कुठेतरी संपुष्टात येतं किंवा त्याच्यामध्ये कुठेतरी काहीसा दुरावा निर्माण होतो. आणि मग अशा वेळेस बऱ्याचदा पतीच्या मनामध्ये किंवा पत्नीच्या मनामध्ये ती दुराव्याची भावना निर्माण होते आणि मग अशा वेळेस कोणीतरी मग तिसराच व्यक्ती हा त्या पतीला किंवा पत्नीला हवा हवासा वाटतो. ही एक शारीरिक किंवा मानसिक गरज म्हणून आपण त्या नात्याकडे पाहता येईल. आणि मग अशा स्थितीमध्ये आपण उगाच म्हणतोय की मग प्रेमाला वय नसतं, जात नसतं, ते कधीही कुणावरही होऊ शकतं. मात्र हे सगळं आमच्या मते एक थोतांड आहे. आणि मग ही दोन मुलाची आई असलेली राहत होती, मग शेजारीच बाकीची कुटुंब राहत होती. आणि मग अशा स्थितीमध्ये साहजिकच शेजारचा एक पंधरा सोळा वर्षाचा मुलगा, तो त्याचंही त्या या स्त्रीच्या मुलांसोबत समजा ओळख असल्यामुळं येणं जाणं वाढलं आणि मग अशातच त्या छत्तीस वर्षीय स्त्रीच्या मनामध्ये कुठेतरी वासनेची भावना निर्माण झाली आणि मग अशातच एक दिवस तिने त्या आपल्या मनातील सुप्त वासनेला एक अंतिम स्वरूप देण्याचा प्रयत्न केला. घरामध्ये कोणी नसताना अचानक तो शेजारचा पंधरा सोळा वर्षाचा मुलगा काकूच्या नात्याने किंवा शेजारणीच्या नात्याने त्या घरामध्ये आला. मात्र त्याने मित्राची विचारणा केली की कुठे गेला, परंतु तिच्या मनामध्ये काहीतरी वेगळं शिजत होतं आणि मग घरात कोणीच नाही, मुलं बाहेर गेलेली, नवरा कामावर गेलेला आणि मग अशा स्थितीमध्ये तिनं त्याला बसवलं, त्याला जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्याच्यासोबत. आता तो मुलगा पंधरा सोळा वर्षाचा, त्याला चांगलं काय, बरं काय, वाईट काय किंवा लैंगिक इच्छातृप्ती काय असते या गोष्टीची त्याला जराही जाणीव नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये त्याला त्याच्यासाठी नेमकं स्त्री आणि पुरुषामध्ये कुठल्या भावना उद्दीपित होतात हे त्याला कुठलंच माहिती नाही. आणि मग हिने तिला त्या मुलाला कुठेतरी त्याच्यासोबत लगट करायला सुरुवात केली, त्याच्या भावना चाळवायला सुरुवात केली आणि मग शेवटी माणसाचं शरीर हे मनाला जागं करत असतं आणि मग मन त्या दृष्टीनं विचार करायला लागतं आणि मग अशा स्थितीमध्ये त्या मुलांमध्ये सुद्धा लैंगिक भावना चाळवायला सुरुवात झाली आणि मग अशा स्थितीमध्ये तो त्या तयारीपर्यंत पोहोचल्याचं पाहून तिनं त्याला जवळ ओढलं आणि दरवाजा बंद केला आणि त्याच्यासोबत आपली लैंगिक इच्छा तृप्ती जी आहे ती पूर्ण केली. ही पूर्ण केल्याच्या नंतर मग त्या मुलालाही हा एक अनुभव नवीन होता, आयुष्यातला एक पहिलाच अनुभव आणि त्यातून जे काही अलौकिक असं क्षणिक सुख त्याला मिळालं तर त्याची शब्दामध्ये मांडणी करता येणं अवघड असतं. आणि मग अशा स्थितीमध्ये मग त्या दोघांनाही एकमेकांची चटक लागली, येणं जाणं वाढू लागलं आणि साहजिकच शेजाऱ्या पाजाऱ्यामध्ये या गोष्टीची चर्चा होऊ लागली आणि समाजासमोर किंवा त्यांच्या परिसरात चर्चेच्या गोष्ट बनू लागली आणि अशा स्थितीमध्ये मग या लोकांचा त्रास होऊ लागला आणि मग दोघांमध्येही एकमेकांची भेटण्याची जी काही इच्छा होती तर ती दिवसेंदिवस अधिक प्रबळ होऊ लागली. आणि मग अशातच मग दोघांनीही एक दिवस सिडको परिसरातून नाशिकच्या पळून जाण्याचा निर्णय घेतला. मग पंधरा वर्षीय मुलगा तो आणि ती स्त्री जवळपास तिचं वय छत्तीस वर्षाचं, दोघेही एकाच रात्रीतून गायब झाले, मुंबईला पळून गेले. आणि पळून गेल्याच्या नंतर मग एका ठिकाणी एका इमारतीवर बांधकामाच्या साईट्सवर ते कामाला राहिले. सोबत असलेले पैसे संपून गेले आणि मग अशातच पैसे संपल्यानं त्यांच्या ती चूक लक्षात आली आणि मग पुन्हा ते आपल्या गावी नाशिकला परतले. आणि नाशिकला परतल्याच्या नंतर मग पोलिसांमध्ये या दोघांविरोधात वेगवेगळ्या तक्रारी दाखल झाल्या. तक्रारी दाखल झाल्याच्या नंतर गुन्हे दाखल झाले आणि पोलीस आता त्या महिलेवर मुलाला फूस लावून नेल्याप्रकरणी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्याबाबत वरिष्ठांचा सल्ला घेत होते. मात्र या घटनेनं केवळ खळबळच माजली नाही तर समाजामध्ये अनेक प्रश्न या घटनेतून निर्माण होतात की दिवसेंदिवस आमची नैतिकता किंवा नैतिक मूल्यांची कशी ढासळत आहेत आणि याचा कसा ऱ्हास होतो आहे ही गोष्ट यातून अधोरेखित होते. आणि मग ह्या अशा गोष्टींना नेमका प्रतिबंध कसा करता येईल किंवा अशा घटना घडणारच नाहीत तर याकडे समाजधुरीण म्हणून समाजाने काहीतरी विचार करणं आवश्यक आहे. केवळ कायदे याबाबत कडक करून चालणार नाही तर समाजाचं जे काही मतपरिवर्तन दिवसेंदिवस होत आहे, नैतिकतेचा ऱ्हास होत आहे, तर याकडे लक्ष देणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.